पुढे सरका सगळी पालक पाठीमागं उभा करू. धन्यवाद. धन्यवाद. चला, फुलं असं वरी करा असं. हा, छान. फक्त फक्त हा इतकं वरी नाही करायचं, दुसऱ्या मुलाचे पण चेहरे दिसले पाहिजेत बाळांनो. हा, चला या इकडे पुढे या. या सगळेजण पालक एक फोटो घेईपर्यंत या.
या पालक या अशी अशी या पालक.
हा, छान. या इकडे, या.
शिंदे सर, त्याला लेडीला.
होता ते आज मुलं कुठंतरी झेरॉक्स सेंटरवर आहे, कुठंतरी वडापावच्या ठिकाणी स्वतःचा स्टॉल लावून आहेत, स्टेशनरीच्या दुकानामध्ये काम करतायत. तर असं पालक लोकांनी पण तुम्ही खचून जाऊ नका की आपल्याकडे विद्यार्थी असा आहे असं. ह्याच्यासाठी आमच्या शाळा आहे, आम्ही रात्रंदिवस काम करतोय. खूप छानपैकी गेले एकोणचाळीस वर्ष झाले ही बार्शी शहरातील प्रथम शाळा आहे आणि जिल्ह्यामध्ये दोन नंबरची शाळा आहे. त्याच्यामुळे खूप छान काम चालू आहे की प्रत्येक वर्षी सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये साहेब सांगायचं अं, सांगायचं नवल वाटतं, सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये बरेच जुने पालक आहेत आमचे, त्यांना पण रिझल्ट कळालेला आहे कसा आहे ते. परत क्रीडा स्पर्धेमध्ये तर आपण तालुक्यातच जातो, तालुक्यातून प्रथम क्रमांक घेतोय, जिल्ह्याला जातोय, जिल्ह्यातून प्रथम क्रमांक घेतोय, राज्याला पण आपण भरपूर प्रमाणात छानपैकी रिस्पॉन्स करून प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. ज्या ठिकाणी आज चारशे साडेचारशे विद्यार्थी राज्यात जमा होतात, असा आपल्या इथून कृष्णा शिंदे आवर्जून उल्लेख करावा वाटतो मला. कृष्णा शशिकांत शिंदे हा खूप खूप मुलांना चॅलेंज करून तो विद्यार्थी तिथे प्रथम आलेला होता. त्याच्यामुळे तुम्ही कुणीही नाराज होऊ नका. आहे हे काम आपलं एक नंबर चालू आहे. शाळेचं नाव लौकिक खूप मोठं आहे आणि असंच आम्ही काम तन मन धनाने शेवटपर्यंत आम्ही करणार आहे. अशी एक थोडक्यात माहिती सांगायची म्हणजे की तुमच्या परिसरातील शाळा आहे, तुमची शाळा आहे. आमचं पण काय थोडं चुकलं तर तुम्ही मार्गदर्शन करायचं आहे. आमच्या शिक्षणाप्रमाणे दिशेच्या मॅन्युअल प्रमाणे आम्ही पण आमचं सगळं पुढे घेत चाललेलं आहे आणि खूप मुलं तिथून घडवलेले आहेत या शाळेत. त्याच ह्याच्यावर आम्ही हा सगळा आपण पुढे घेऊन जाऊ सगळे. एवढं बोलतो आणि माझे पण दोन शब्द संपवतो.